बाळा बोलत का नाही, बाळा बोलत का नाही, बोलत का नाही तुरे मला सांगाल नाही, बाळा बोलत का नाही तुरे मला सांगाल नाही. हे माझ्या रे गळ्याची शपथ घेऊन, माझ्या रे गळ्याची बाळा शपथ घेऊन, तुझ्या प्रेमासाठी बाळा वाटेल ते करीन. बाळा बोलत का नाही, बाळा बोलत का नाही, बोलत का नाही तुरे मला सांगाल नाही, बोलत का नाही बाळा मला सांगाल नाही.
ए बाळा, तूच नाही बोलणार आहेस का?
गेला घे कामाला.
हे बघ, तू जरी नाही बोलणार आहेस ना, जाते मी. ठीक आहे, चालली मी.
जा तू.
ए लता,
आता उठला घे.
लता, लवकर ये लवकर, मी मजा घेतलो तुझी. किती प्रेम करतेस का म्हणून. खरंच तू प्रेम करते. ये ये ए लता, ये ये बोलतो ये. ए लता ये ये ये
कधी येत
हा ये.
आतावर बोललाच नाही.
हे बघ बाळू, मला ना असली मजाक ना बिलकुलच पटत नाही रे.
मजा घेतलो, मजा घेतला का झाला?
नुसतं मजा घेतलं.
मग किती प्रेम करतेस तर मला पाहता होता.
ए बाळू, तुला माहितीये, तुझं खूप जीवापाड प्रेम करते रे.
हा
तुझ्याशिवाय ना मी एक क्षण सुद्धा राहू शकत नाही रे. आणि तू नुसतं माझी मजा घेतो हं? ए, तुला माहितीये,
आता तुला सांगू का लता, ते अभिबद्दल का म्हणत होती माहित आहे का? अबे बाळ्या तुझ्यावर प्रेमच नाही करत, प्रेमच नाही करत म्हणत होती अभिबद्दल. मी म्हणलो अशी कशी प्रेम नाही करत माझ्यावर म्हणलो मी.
ए काय म्हणत आहेस तू?
हा
हा अभि बदल नाही, अभि बदलवार असेल.
हा
काय म्हणत होतास तू?
हो तसा काहीतरी बरं आता.
हा आणि हो म्हणजे माझा विश्वासच नाही तुझ्यावर.
हा
म्हणजे असं मला म्हणायचं आहे त्याच्यावर तुझा विश्वास आहे त्या अभि बदलवार हा. आणि मी इतका प्रेम करते तर माझ्यावर काहीच विश्वास नाही. असं आहे का नालायक कुठला?
म्हणजे मी नालायक का? म्हणजे मी तुझ्या प्रेम करून मीच नालायक का?
प्रेम जरी केला असतास ना तर अशी मजाक नाही केला असतास माझी.
हा मग मजा करून पाहिलो का म्हणते का बा म्हणून. लताबाई खरंच तुला सांगू का,
काय
तू माझ्याबरोबर एक शब्द तर नाही बोलशील तर मला अजिबात करमत नाही, अजिबात करमत नाही.
खरंच म्हणताय?
मग मग मी का खोटं बोलतो का?
खरं
तू मला दिसलीच नाही तरी नाही का मला जेवणच नाही होत. मला तुला तुझा चेहरा पूर्ण पावसाच लागतोय तेव्हा माझा पोट भरून जाते. मग मग मग
खरं आहे तुझं. आणि मी पण तशीच आहे, तुझ्याशिवाय ना एक क्षण सुद्धा राहू शकत नाही बघ ना.
हा तू दोन दिवस नाही दिसली तर मी पण तसून होऊन गेलो.
हम्म.
मग का अजिबात जेवण नाही करत. आता कोटी गेली कोटी गेली बा लताबाई म्हणलो आता. मग लताबाई बाई किती थंडागार वारा आहे.
हम्म. ए तसे नाही रे, ते बघ मला थंड गार आणि इकडे लुकलुकणारे शहारे कसे रमून जातात बघ.
मग हा थंडा थंडा.
असं मला वाटते ना तुझ्या मनामध्ये रमून जावं.
दूर अशी दूर अशी दूर अशी जाऊ नको, जीव माझा वेडावला. दूर अशी जाऊ नको, जीव माझा वेडावला. चांदण्या रात्रीला चंद्र होत साक्षीला, तुला पाहुनिया तो ढगाळ केला. चांदण्या रात्रीला चंद्र होत साक्षीला, तुला पाहुनिया तो ढगाळ केला, तुला पाहुनिया तो ढगाळ केला. रात्री मिलनाची हात दे मला, रात्री मिलनाची हात दे मला. फुल गुलाबाचे ग, फुल गुलाबाचे ग, लावले सगळे दूर अशी जाऊ नको, जीव माझा वेडावला. प्रीत आपुलीच सखे अशीच फुलुनी राहू दे, प्रीत आपुलीच सखे अशीच फुलुनी राहू दे, चेहरा तुझा माझा न्याहाळून पाहू दे.
प्रीत आपुली सखी अशी तर फुलून राहू दे, प्रीत आपुली सखी अशी तर फुलून राहू दे, चेहरा तुझा न्याहाळून पाहू दे, न्याहाळून पाहू दे. माझ्या स्वप्नात हात हात घे मला माझ्या स्वप्नात हात हात दे मला. एक रूप होऊन ग, एक रूप होऊन ग, फुलवलं मला ग, दूर अशी जाऊ नको, जीव माझा वेडावला. झुळझुळी वाऱ्याची हाती हाती दे मला, झुळझुळी वाऱ्याची हाती हाती दे मला. दूर अशी दूर अशी दूर अशी जाऊ नको, जीव माझा वेडावला ग, दूर अशी जाऊ नको, जीव माझा वेडावला, जीव माझा वेडावला.
झाला, खूप झालंय, दमली मी.
झाला फक्त काहीच नाही झाला, अजून बाकी आहे.
हम्म. काय बाकी आहे?
मग एवढ्याले झाला म्हणते, माझं प्रेम करतो म्हणते.
हम्म. ए ए बाळा, मला लग्न झाल्यावर विसरायचं नाही.
हा अजिबात.
लताबाई, ए लताबाई, तुझा बाप येता,
काय ए बाळा, आता काय करू मामा, आता काय करू सांग? आई गं, मला भीती वाटते.
बाप येताय म्हणलो पाहिजा बस ना.
फोटोवरी आला, फोटोवरी आला म्हणलो.
हा घोडे व्हायच्या नाही का फाट्यावर आहे.
फाट्यावर आहे बाई.
हा तो ऑटोची वाट पाहत होता तर तुम्ही सापडून जाल म्हणून सांगासाठी आलो.
हा
अगदी बरोबर केलात मामा तुम्ही.
चांगला काम केला,
तो ऑटोची वाट पाहता बस ना उतरला, मी पाहिलं ना पैदल निघून आलो.
आई गं,
चांगला काम केला मामा, बिलकुल.
तुम्ही सावधान राहा.
ते आता सावधान राहशील का? जवळ जवळ.
ए भाड्या, घरी जातो खाते का गेला नाही? शेतावर का गेला नाही?
आता जाऊ नाही आलो काका.
ए बाबा, त्यांनी ऑटो मधून उतरलं, सापडून जा तुम्ही, तुम्ही सापडून जा. तुम्हाला सांगलं तरी तुम्ही मानतच नाही. सावधान राहा म्हणला तरी सापडून जा तुम्ही.
का
आता आले?
हो, आता आलो.
अच्छा,
हा, का सांगू राहिले त्याले? हा, काय सांगितले त्यांना? का सांगितले?
काहीच नाही. हे बाई परवाच्या दिवशी गावात दुकानावर गेली होती.
हा
हा, ते कुरकुऱ्याचा पुडा घ्यायला तर पन्नास रुपये नेली, पाचचा पुडा घेतली, बाकीचे पैसे आणता आणता कुठं का तर पडले वाटते.
हा हा
तर बाईले म्हणलं बाई सापडले का म्हणत, सापडले का?
हा
सापडले सापडले. पाच रुपये पाच कलर भेटला, आताच भेटला.
हा, असं असं
हो
तेवढ्यासाठीच नाही का तुम्ही सांगायला आले का?
हो, ते मी म्हणलं भेटले का नाही का म्हणून.
काहून त्याला समजत नाही का?
हे कसं आहे, शंभर रुपये खर्च झाले तरी परवडते, त्याचा काही जीव हरत नाही.
आमच्या बाईला समजत नाही का? हो
पण पडले पाच रुपये पडले तरी जीव मात्र हरवले.
हो, पण आमच्या का बाईला समजत नाही का?
हो, पोरगी शिकली आहे पण.
मग तिला समजत नाही का पैसे पडले कुठं गेलो होतो आम्ही, गेलो होतो आम्ही समोर कुठं तरी.
बरं, तुम्ही गेल्या कुठे होत्या? कोणत्या गावले गेल्या होत्या म्हणलो?
कोणते काम सांगून जावं लागते का?
नाही, सांगून जायची गोष्ट नाही, पण कोणत्या गावले गेल्या होत्या बा असा?
हा, गेलो तर नाही, लांब गेलो होतो.
तुम्ही गेल्या होत्या लोंढोलीले.
हा,
हा, बरोबर आहे.
तुम्हाला कसं माहित
हा, तुमची ते बहीण राहते वाटते ते भोपडी पुडकी,
मामा? ती भोपडी असेल तरी पण ती माझी बहीण आहे.
ते पोरं विकत होती, मला भेटली.
हो
माझा दादा राहते म्हणे किरोड्याले.
हो, पण मामा थट्टा करू नका माझ्या बहिणीची.
ठट्टा नाही.
मला भोपडी वाटते का? अरे कशी असेल ती माझी बहीण आहे.
बरं, गेले गेले कशासाठी होत्या?
गेलो होतो बहिणीकडे, काम होतं,
हा हा हा
भेटलो बहिणीला जाऊन. माझ्या कामाचं प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगावं लागते का?
हा.
भाड्या, तू आता शेतावर जा.
जातो घे ना का,
लक्षात आलं का? निघ म्हणतो ना, जा म्हणजे जा, जा माझ्या समोर आता जा.
जातो घे ना का? मी नाही म्हणलो का? खबर तू कुठे गेला होता का?
तुला का सांगावं लागते मी कुठं गेलो का, कुठं राहिलो का?
हा?
तुला का करायचं आहे माझ्या कामाशी? तू जा म्हणतो ना शेतीवर, तू शेतीवर जातो का नाही?
नाही दोन दिवस दिसला नाही. जातो घे ना का, जातो घे.
जा म्हणतो ना, जा. इकडे इकडे. मी का म्हणलो, शेतीचे काम पडलेले आहे, धान कापणी आहे, मजूर मिळत नाही, तर तू इथं का करत आहे?
तू मारते का?
तिथं का तुझा बाप करते का काम? तुला पैसा देतो ना मी, मग हे काम कोण करेल?
बापावर मालक राहिला म्हणून का झाला का? बापावर का?
का झालं का म्हणजे पगार कोण तुझा बाप देतो का मी देतो?
अरे तू दिला म्हणून का झाला?
मग तू इथं कशाला थांबला?
थांबलो का?
जा म्हणतो ना.
आता शेतामधून आलो, मग जातो घे ना,
हो, आता निघ, आता लवकरात लवकर निघ.
जातो घे ना का, जातो घे.
हा, जा मग निघ.
लता, लता, उमेश कुठे गेला का?
मला काय विचारता? विचारा ना त्या उमेशला काय झालं आणि काय नाही म्हणून.
अगं झालं तरी पण काय सांग का?
अरे का झालं ना का नाही?
काय झालं म्हणून मला काय विचारता?
अगं चांगलं पण झालं तरी काय?
मामा सांगा ना काहीतरी.
अरे का झालं ना का नाही म्हणून म्हणता तुम्ही जाता तर जाता गावाले दहा दहा दिवस मुक्काम करता.
अहो सांगा ना का झालं ते पण.
अरे ते मुक्कामामुळे इकडे घरी मोठी भानगड होऊन गेली. तो उमेश घरी हा
नाही मामा, काय गडबड झाली ती तरी थोडी समजावून सांगा ना.
होय सांगत असाव ना.
हा सांगा मग.
तो बाईले उम्या म्हणे तू अशी आहे म्हणे, तू तशी आहे म्हणे, याच्या ब चालते म्हणे, त्याच्या ब बोलते म्हणे. असं म्हणलं तर बाईले बरोबर नाही वाटला.
असं का?
मग ह्या अशा म्हणते म्हणून बाई आईने विहिरीत जाऊन पडून जीव देतो म्हणून धावत गेली होती.
हा असं का?
हा हो मी होतो म्हणून बरा झाला, तुमची पोरगी तुमच्या डोळ्याला दिसत आहे.
कारण हरकत या तुझ्यामुळेच आज माझ्या मुलीचं जीवन वाचलंय बरं.
हा मग समजा पोरगी पटणारे जाऊन विहिरीत पडून मेली असती तर तुमचा एक खोप मुरून जात होता म्हणतो.
हो हो, खूप चांगलं केलं पण मामा.
हा मग मी का वाईट काम केलं का?
ऐकून घ्या,
हा
या गावामध्ये खरोखर चांगला माणूस असेल तर तूच आहेस मग.
मग हो नाही या गावामध्ये सर्वात बदमाश माणूस असेल तर फक्त तुम्ही.
हरकत या मामा, हरकत या मामा. हा अरे मी का केलो पण?
का केलं म्हणजे तुम्ही जाऊन मुक्काम करता म्हणून.
अरे मामा, कुठं काम असेल तर मुक्काम करावं लागतं.
हा हा कर कर मुक्काम कर. या गा घरी का का भानगडी?
हा पण तुम्ही होते ना, तुम्ही कुठं गेले होते?
कोण मी होतो म्हणून जमला म्हणलो.
बरं आता उमेश कुठं गेला आहे?
कोण उम्या कुठे जाऊन नाही का उंदराच्या घरात जाऊन बसून मला विचारता का?
हा त्याला लवकर पाठवून द्या.
हो उमेशले आता भेटला ना पाठवून देतो ना, सापडला तर सांगून देतो.
जा पण तुम्ही तर हो उमेशला पाठवून द्या. हा हा ठीक आहे.
हे बघा पप्पा, आता जरी तो उमेश आला ना तर त्याला चांगलं मारा. तिला करीन मला मारीत राहते. माझं काही गलती असो किंवा नुसतं नुसतं चिडचिड करत राहते. आणि तुम्ही ना नुसतं बयासारखे पाहत राहता. माझे पप्पा असे आहेत.
लता, अगं त्याला मी समजावून सांगते, काळजी करू नको.
मग केव्हा आलात पप्पा तुम्ही? पण झालं काय?
शरम तरी वाटतो का तुला?
पण झालं काय?
अरे ती तुझी बहीण आहे ना.
अरे पण झालं काय?
मी घरी नसलो तर तिच्याशी असले नसले नाही का बोलणे तू करतोस, बरोबर नाही?
पण मला एक म्हणायचंय की झालं काय आणि आल्याला कशाला मारून राहिले?
मलाच विचारतो, घरची बदनाम घरीच करायची का?
म्हणजे हे बघा पप्पा, मी काही समजलोच नाही. काय केलं आता?
आला का उमेश? आला का? हा?
ओ मामा, झालं काय तुम्ही सांगा पण,
हा? काय झाला?
तुम्हीच सांगा पण आधी.
अरे काय झाला ते परवाच्या दिवशी तुम्ही बाईनं तुम्ही झगडले नाही का?
बाईला मी झगडलो होतो.
हा, तेच मी तुमच्या बापाले सांगत होतो.
ओ मामा, झगडलो म्हणजे मी तिला समजावून सांगत होतो ना.
ते समजावून टाका तू. हे बरा झाला मी होतो म्हणून गावामध्ये बाया आपल्या बाया मस्त गोष्टी करेल.
हम्म, असं का?
मग का असे फलाण्याची फलानी फलाण्याची फलानी पोरगी अशी करत आहे तशी करत आहे म्हणून
ए
हा हा,
तुम्ही तिकडे पाहायला गेले ना, बाईसाठी मुद्दाम ते पाहायला आले होते. हो व्याहारचे. तर ते गावातले चर्चा ऐकले बायाच्या गुणगुण गोष्टी, ते बाहेरच्या बाहेर वापस गेले.
असं का?
मग
ए मामा, आता कशाला खोटं सांगून राहिले?
हा मी खोटं बोलवता
मग नाहीतर काय? कुठं पाहुणे आले होते?
आले होते नाही का?
कुठं आले होते सांगा बरं.
तुम्हाला माहित आहे का मला माहित आहे?
पण आपल्या घरामध्ये लग्नाची चर्चा झाली नव्हती तर पाहुणे कुठून आले सांगा बरं. काही म्हणजे बाबाला खोटं सांगून राहिले तुम्ही, मग नाहीतर काय?
मी खोटं सांगत आहे. बरं जाओ, पण तुम्ही गेल्या होत्या लग्न फिट करून आल्या का? हा?
हम्म,
लग्न फिट केल्या का बोलतो? थांब ना बाई.
हो हो, पाहतो ना का, पाहतो ना का, पाहतो ना का.
हा गेला होता लोंढोलीला गेला तर बापूचा लग्न फिट करून आल्या का बोलता?
हा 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 हा,
हा बाईचं लग्न चार वर्ष ठेवून द्या ना, बापूचा लग्न या वर्षी लावून द्या.
बरं. हो हरकणे मामा, तिचा तिचा त्याचं लग्न तू सांगा ना मी करावंच आहे का?
हा हा हा
मी मला वाटेल मी त्या पद्धतीने करेल.
त्या पद्धतीनं करून आल्या म्हणजे बापूचा जोडवून आल्या.
हा, मी का म्हटलं, मला जे वाटलं ते मी केलं.
हा म्हणजे बाई बापूचा लग्न जोडवून आल्या का म्हणून फार छान झाला.
हा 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 हा, ठीक आहे.
बाईचा नाही ना,
आणि पण लताचं सुद्धा लग्न जोडलं आहे.
म्हणजे लताच आहे.
हा हा, दोघांचे जोडले आहे लग्न.
ओ बाबा, माझ्या लग्नाची काही जरूरत होती का तुम्हाला?
कोण होती होती मला जरूरत होती, माझं कर्तव्य होतं वडील
कशाला सांगा मामा.
पप्पा याचं लग्न, ओ पप्पा अगोदर याचं लग्न करा आणि नंतर दोन वर्षानंतर माझं लग्न करा.
म्हणून, म्हणून मी तुझं लग्न जोडलंय. अहो पप्पा, हा, हो हो
अगोदर तुझं लग्न लावायला लावणार आहे.
पहा ना मग कसं करते कसं करते. अहो पप्पा इतकं मारते मला.
हे अशाच भानगडी करते. तुम्ही एक काम करा, हे दोघं ते म्हणते की माझं लग्न नाही, ह्या म्हणते की माझं लग्न नाही.
हा का हा
बरी वाईट पाहणं तुम्ही तुमचा लग्न करून टाका.
पागल झाला का मामा?
मी पागल झालो
माझी एवढी तरुण मुलगी आणि तरुण मुलगा असताना मी लग्न करू का बोलतोस मामा तू?
करून टाका म्हणतो.
पागल तर झाला नाही ना?
मी पागल झालो.
त्यांना वर चढवून आलाय तू.
मी वर चढत नाही राहिलो. आता याही नाही म्हणते, ते बाई नाही म्हणते.
अ मग कोण? अरे का नाही म्हणते? हा तुझा सर्व सपोर्ट आहे ना.
मग बाई समजा लग्न झालं ना तुमच्या घरी कोण मग स्वयंपाक पाणी करून देणार आहे? आणि आता नाही म्हणते तुमचा पोरगा.
मग कसा करणार नाही? माझा मुलगा आहे तो, माझ्या ताबडीतून कसा जाणार मी बघणार. तुम्ही मामा मधात बोलायचं नाही.
नाही बोलत, सांभाळून घ्या तुमचे तुम्ही.
बरं मामा, आता बाबांनी लग्न तर ठरवलं म्हणते, पण बाबाला एवढा विचार, कारण बाबा माहित आहे ना बाबाला आवाज बरोबर येत नाही, बाबाचा आवाजही एक तर बरोबर निघत नाही, त्याच्यामुळे बाबाला एवढा विचारा की मुलगी कोणत्या गावची आहे विचारा.
हा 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 मुलगी कोणत्या गावची हो म्हणते?
तुम्ही कार्ड छापून आलात.
हो लोंडोलीची.
कुठली?
लोंडोली.
लोंढली.
हा
लोंढोलीला आपल्या कोणतरी राहते ना तिथं,
ते राहत नाही का त्या तुमची इथे भोबडी बहीण राहते म्हणजे तुमची आत्या.
म्हणजे आमची आत्या.
हा ते भोबडी
बाबा खरोखर लोंढोलीचीच हो का मुलगी?
हो हो हो
म्हणजे तुम्ही याच्यासाठी लोंडोलीचे मागल्या ना बाईसाठी,
हम्म मागितलो, तुम्हाला माहितच आहे.
म्हणजे लोंडोलीचीच का ना बाईसाठी, म्हणजे बाईले का ना लोंडोलीले दिले ना लोंडोलीचे तुम्हाला मागले, म्हणजे अलटी पलटी केले.
हा खोटे पालट केलं
बरोबर आहे.
म्हणजे आपण आणायची आपली द्यायची,
हा हो हो आजकाल पोराले पोरी भेटत नाहीये म्हणून बाप बरोबर जुगार जमावून आणला.
असं आम्ही ठरवलंय. जुगार जमावून आलो.
बरं लग्न कधीचा फिट केल्या?
आता ठरवलंय आहे बिलकुल. उद्या नाही परवाला बिलकुल.
हो नंतर धोंड्याचा महिना लागते, पुन्हा लग्न नाही आहे.
हा
म्हणजे लग्नही फिट करून आले
हो नाही तर मुंजा लावून मला लागते.
लग्न सर्व फिट करून आलो.
मामा, नाहीतरी माझी बाई कोणती झाली होती.
काही हरकत नाही, वहीच्या बाबतीत गोष्टच नको करू.
आता बाबा केल्यामुळे मी हो म्हणतो.
हो हो निपटवून टाकून चला.
मग ठीक आहे ठीक आहे. आता येणार आहे का राहणार? तुझ्यामुळे सर्व घडलं माहित आहे
तुम्ही नाही का मी येते.
सर्व आहे ना घडलं तुझ्यामुळे, तुझ्यामुळे माझं लग्न करणार.
अरे चुप रे. चला ग बाई, माझ्या लग्नाला नक्की यायचा, हळदीला पण यायचा आणि लग्नाला पण यायचा. माझ्या लग्नाला यायला अगदी विसरायचं नाही. आतुरतेने तुमची वाट बघत राहील मी. यायला माझ्या लग्नाला नक्की या, अवश्य तुमची वाट बघत राहील मी.